अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील भाग्यनगर या भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी जडीबुटी दिवस साजरा करत आहोत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण केलेली चर्चा. सर, काय सांगणार आपण याविषयी?
मी अनिल अमृतवार, सहराज्य प्रभारी, भारत स्वाभिमान महाराष्ट्र पूर्व. आज नांदेडमध्ये भव्य दिव्य असं जडीबुटी प्रदर्शन केलेलं आहे. आज चार ऑगस्ट बाळकृष्ण जे महाराजांचा जन्मदिवस असल्याने आज नांदेडमध्ये सकाळपासून भव्य दिव्य कार्यक्रम सुरू आहेत. योग सत्र योग सत सत्रामध्ये योग पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर जडीबुटी वाटप करण्यात आलं. या ठिकाणी भाग्यनगर ठिकाणी प्रदर्शनी भरवण्यात आली, जडीबुटीचे प्रदर्शनी आहे. तसंच बाळकृष्ण आचार्य श्रींनी जे जे काही आतापर्यंत जे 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 काही संदेश दिलेले आहेत ते भिंतीपत्रकाच्या माध्यमातून जवळजवळ चारशे भिंतीपत्रके या ठिकाणी डिस्प्ले केलेले आहेत. तर या प्रसंगी एकच सांगू इच्छितो, प्रत्येकाने कमीत कमी एक झाड लावा वर्षातनं आणि त्याला जगवा. हा काळाची गरज आहे आणि हे झालं पाहिजे. हा आजच्या प्रसंगी संदेश आहे आणि हेच खरी आपल्याला जे आपण जे जन्मदिवस साजरी करतोय आणि त्याचं सार्थक होईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आपल्याला निरोगी राहण्यासाठी जडीबुटीची किती आवश्यकता आहे आणि किती गरज आहे हे आपण मागील कोरोना काळामध्ये पाहिले असेल. त्यानंतर बरेच आपण आजार जेव्हा आले तेव्हा आपल्याला जडीबुटीची लक्षात येते आणि त्यानंतरच आपल्याला कळतं की आपण झाड लावायला पाहिजे होतं, जडीबुटी पाहिजे होती. परंतु जडीबुटी तयार करण्यासाठी पहिल्यांदा झाड आवश्यक आहे, नंतर जडीबुटी आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगणार?
आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम योग परिवारातर्फे घेण्यात आला आहे, अतिशय समाजासाठी, देशासाठी उपयोगी आहे. आपल्याला पूर्व संस्कृ आपल्या जुन्या संस्कृतीप्रमाणेच आपण त्याचं परत एकदा पुनर्स्थापन आपल्याला करायचं आहे. आणि एक सिनियर डॉक्टर म्हणून मी स्पष्ट सांगू इच्छितो की ॲलोपॅथीमध्ये फक्त जे इन्फेक्टिव्ह म्हणजे ज्याला आम्ही जंतू प्रादुर्भाव झाल्यानंतर ह्याच्यासाठी चांगले औषध आहेत, पण जसं ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, दमा आहे, असे जे पूर्ण शरीरामधून उत्पन्न आहे, त्याचं कारणही आज मेडिकल फील्डला माहिती नाही. त्याच्या औषधी आहेत, फक्त ते कंट्रोल करतात, ते दूर करू शकत नाहीत व्याधी. म्हणून कुठेतरी आपल्याला आपल्या आयुर्वेदिक संस्कृतीचा परत एकदा नीट अभ्यास करून त्याचं पूर्ण जतन आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. जय.
या ठिकाणी आपण श्रद्धेय आचार्य बाळशास्त्रीजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त जडीबुटी दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. जडी जडीबुटीचं काय महत्व आहे, त्यानंतर वृक्षारोपणचं काय महत्व आहे हे या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. सर, काय सांगाल आपण याची?
या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की आपण जीवन जगत असताना आरोग्यावर जास्त वेळ दिला पाहिजे. आरोग्य आहे तर सर्व आहे. मग आरोग्यावर काय करायचं तर वनस्पती पाला, वनस्पती फुलं, फळं. आज आपल्याला प्रत्येकाने सांगितलं जातं की खरं जर डायबिटीज कमी करायचं असेल तर आपण सकाळी फुलं फुलं फळं खाल्लं पाहिजे. तुम्ही फळं कितीही खा, त्याच्यानंतर ब्लड टेस्ट करा, तुमचं एक एकशे चाळीसच्या आत येईल की नाही ते पहा तुम्ही. म्हणून मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की आपण अलर्ट राहिलं पाहिजे. वनस्पतीचं, झाडपाल्याचं आणि फळांचं, फुलांचा जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे आणि त्याचं संवर्धन पण केलं पाहिजे या ठिकाणी. धन्यवाद.
या ठिकाणी पूर्वीच्या काळी आपले आजी आजोबा असतील, जे वडील मंडळी असतील, ते दीडशे वर्ष दोनशे वर्ष जगत होते. तेव्हा या ठिकाणी जडीबुटीचं जास्त प्रमाण होतं, झाडाचं प्रमाण होतं. परंतु कालांतरानुसार या आपल्या भारतामध्ये, आपल्या देशामध्ये झाडांचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे जडीबुटीचं देखील प्रमाण कमी झालं आहे आणि जडीबुटीचं प्रमाण कमी झाल्यामुळं या ठिकाणी रोगराई वाढलेली आहे. परंतु जर आपल्याला रोगराई कमी करायची असेल तर पहिल्यांदा जसे आपले वरिष्ठ किंवा जे पहिले पूर्वज सांगत होते की झाड आपल्या दारात असावं, झाड असणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यापासून आपल्याला जडीबुटी घेता येईल, त्याचं फळ आपल्याला खाता येईल. त्यानिमित्त आपण या ठिकाणी आपण चर्चा करतो.
मी दिनेश दिनेश राठोड, राज्य प्रभारी भारत स्वाभिमान ट्रस्ट, पतंजली योगपीठ हरिद्वार. आज नांदेड नगरीमध्ये पतंजली योग समिती द्वारा सगळे राज्य टीम, जिल्हा टीमने अतिशय सुंदर असं या वृक्षांची प्रदर्शनी लावलेली आहे, पॉम्पलेट्स लावलेले आहे. सगळ्यांना माहिती व्हावी, याचं महत्त्व कळावं. जीवनामध्ये वृक्ष सगळ्यात जवळचा मित्र आहे, त्यापासून आपण सुखी जीवन जगू शकतो याची माहिती प्रत्येक नागरिकाला व्हावी. प्रदूषणमुक्त भारत, आरोग्याने संपन्न असा भारत व्हावा ही संकल्पना आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या जन्मदिवशी संकल्प पुऱ्या भारतामध्ये आमचे कार्यकर्ते करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून उत्तमरित्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. आपल्याच घरामध्ये औषधी आहे, तुळस आहे, ॲलोवेरा आहे, गुळवेल आहे, पत्थरचट्टा आहे किंवा आवळा आहे. या सगळ्यांचा जर आपण दैनंदिन आपल्या आहारामध्ये उपयोग केला तर छोट्या छोट्या व्याधी ज्या आहेत त्या होणार नाहीत, सगळ्यांचं जीवन सुखी होईल. म्हणून प्रत्येकाने झाडावर प्रेम करावं, वृक्षावर प्रेम करावं आणि ॲलोपॅथीच्या दुष्परिणामापासून जर तुम्हाला सुखी जीवन जगायचं असेल तर आयुर्वेदाचा वापर आपल्या जीवनामध्ये करावा, एवढंच आजच्या शुभ दिनी सांगू इच्छितो.
आपण सकाळी उठल्याच्या नंतर शुद्ध हवा मिळावी याकरता बाहेर फिरण्यासाठी जातो, परंतु या ठिकाणी जर प्रत्येकानं झाड लावलं तरच बाहेर देखील शुद्ध हवा मिळेल, नाही तर या ठिकाणी जे वाढतं प्रदूषण आहे ते तर सर्वांना माहीतच आहे. मागे कोरोना काळ जेव्हा आला होता तेव्हा सर्वांना ऑक्सिजनचं महत्त्व काय आहे, त्यानंतर जडीबुटीचं महत्त्व काय आहे आणि त्यानंतर झाडाचं काय महत्त्व आहे हे सर्वांना कळलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी झाडाचं महत्त्व नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आणि जडीबुटीचं महत्त्व जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण चर्चा करतो. सर, काय सांगणार?
ओम दत्तात्रय काळे, किसान सेवा समिती प्रभारी, महाराष्ट्र राज्य पूर्व. आयुर्वेद शिरोमणी स्वामी आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या कार्य जन्मदिनानिमित्त आपण हा कार्यक्रम नांदेड जिल्ह्यानं उत्तम प्रकारे आयोजन केलेलं आहे. मित्र हो, आयुर्वेदावर इतिहासामध्ये पहिल्यांदा संशोधन होऊन पाचशेच्या वर रिसर्च पेपर पब्लिश ज्यांच्या प्रेरणेने झाले असे आचार्य श्रीजींना, पूज्य स्वामी परमा महाराजांना यांना कोटी कोटी वंदन करून आपण सर्वांनी त्यांचं काहीतरी हे घेऊन आयुर्वेदासाठी प्रचार प्रसार करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी वृक्षारोपणाचे जे कार्य आपण नांदेड जिल्ह्याच्या प्रत्येक तालुका, तहसील, प्रखंडामध्ये करीत आहोत, तर या कार्याबद्दल जिल्हा समितीचं अभिनंदन. हे असंच चालू ठेवा एवढं विनंती करून थांबतो. धन्यवाद.
किंवा एखाद्या जागी सभेला जाणं किंवा एखाद्या कार्यक्रमाला जाणं, वट ज्या ठिकाणी वृक्षारोपण आहे तिथं जाणं महत्त्वाचं नाही, तर त्या ठिकाणी जो संदेश देतो तो संदेश घेणं आणि संदेश घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपण जे झाड लावा हे सांगल्यानंतर झाड लावणं लावणं जेवढं महत्त्वाचं आहे झाड तेवढंच झाड जपणं देखील महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्याची निगा होईल आणि झाड वाढेल. झाडं लावणे, फोटोशन करणे, फोटो काढणे आणि नंतर झाड संपलं की झाड संपलं संपून जाणं असं नको, तर झाड जगायला पाहिजे याकरता प्रयत्न करण्याची गरज आहे. या निमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. काय सांगा?
मी भारत स्वाभिमान प्रभारी राम शिवपनोर. आज बालकृष्णजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सकाळपासून कार्यक्रम सुरू झालेले आहेत. सकाळचं सत्र हे ब्रह्ममुहूर्ताला उठून सगळ्यांनी काबरानगर येथे योग केलेला आहे. योगामुळं जीवन कसं सुखी व समाधानी राहू शकतं, आरोग्य कसं निरोगी राहू शकतं, त्याची आठवण या बालकृष्णजी महाराजांच्या प्रेरणेतून आपण घेत आहोत. तसंच इथं सुद्धा आपण श्रद्धेय बालकृष्णजी महाराज हे जागतिक पातळीवर शास्त्रज्ञ म्हणून शास्त्रज्ञाच्या यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट केलेलं आहे. आयुर्वेदाला कुठेतरी बंदिस्त खोलीमध्ये मागे पडत होतं, पण परमपूज्य श्रद्धेय बालकृष्णजी महाराज यांनी आज जगाला दाखवून दिलेलं आहे की वनस्पतीपासून जे आयुर्वेद किती महत्त्वाचा आहे आणि ऋषीमुनींची ठेव ही सर्व जगाला समजत आहे आणि आपण फार भाग्यवान आहोत अशा देशामध्ये आपला जन्म झालेला आहे आणि त्या संघटनेचं काम आज पतंजलीचं काम जागतिक पातळीवर नेऊन पोहोचलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. ओम.
जडीबुटी असण्यामध्ये भारत हा पहिला प्रथम आहे, परंतु भारत या जडीबुटीचा फायदा न घेता बाहेरला देश जास्त भारताचा फायदा घेत आहे जडीबुटीचा. परंतु भारतातले लोक ते आधुनिक न वापरता या ठिकाणी जी नवीन पद्धत आहे, जे नवीन मेडिकल आहे ते वापरत आहे. ते या ठिकाणी आपण नवीन मेडिकल न वापरता या ठिकाणी आयुर्वेदिक जे आपले आजो पंजोबा वापरत गेले, जे आपल्या घरामध्ये म्हणतात ना ते एक राहत गेले आजीबाईचा बटवा, आणि त्यामध्ये आजीबाईच्या बटव्यामध्ये सगळे पदार्थ राहत गेले, लवंग, इलायची, त्यानंतर सर्दी खोकल्याचे साधारण इलाज तर घरीच राहत गेले. परंतु आज थोडी जरी सर्दी झाली किंवा झालं तर पटकन आपण मेडिकलवर जाता आणि गोळ्या आणता. गोळ्या न आणता याकरता आपण आपल्या घरी देखील जडीबुटी असू शकते, याकरता आपण या ठिकाणी आज या ठिकाणी जडीबुटी दिवसानिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण हे काय करणार
पतंजली योग समिती जिल्हाध्यक्ष सुरेश लंगडापुरे. आयुर्वेद शिरोमणी आचार्य बालकृष्णजी यांच्या जन्मदिनानिमित्त आज जे जडीबुटी दिवस म्हणून आज उत्साहात साजरा केला गेला आहे. पहिल्यांदा नांदेड शहरामध्ये आदरणीय दिनेशजी राठोड प्रांत प्रभारी ही काबरानगर या ठिकाणी आज सकाळी पहाटे पाच ते साडेसहा या दरम्यान नांदेड शहरातले संपूर्ण नित्य योग वर्गातले सगळे योग शिक्षक, योग साधक यांनी तिथं येऊन आचार्य बालकृष्ण यांचा जन्मदिवस अत्यंत उत्साहात आणि मोठ्या हर्षोल्लसित वातावरणामध्ये तो संपन्न केला. त्यामध्ये जवळपास शंभरच्या जवळपास योग शिक्षक, योग साधक हे होते आणि या कार्यक्रमासाठी विशेषतः सगळे प्रांताचे पदाधिकारी आदरणीय दत्तात्रयजी काळे, आदरणीय जिल्हा प्रभारी रामजी शोभनर, आमच्या नांदेड जिल्ह्याचे जडीबुटी बाबा म्हणून हनुमंतजी ढगे ज्यांनी पूर्ण गुळवे नांदेड शहरात वाटप करतात ते असे आमचे, त्याचबरोबर सोशल मीडिया प्रभारी म्हणून जे माझे काम करत होते आणि सदैव हमेशा प्रकाश झोतात ठेवून ठेवण्यासाठी आपल्या प्रचार प्रसारासाठी काम करणारे आमचे अनिलजी कामिनवर आहेत आणि सदैव आमचे कोशामध्ये काम करणारे मारुतीजी माळगे असे अनेक मान्यवर दिग्गज आहेत. त्यांच्या माध्यमातून हे पतंजली योग समिती, भारत स्वाभिमान ट्रस्ट, युवा भारत किसान सेवा समिती, महिला पतंजली योग समिती असे पाचही संघटनांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जे उत्साहाचं काम चालते आणि हे सगळेच उत्साहाचे कार्यक्रम, प्रत्येक उत्सव आम्ही उत्साहाने करतो, ही आमचं एक आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. ओम, धन्यवाद.
सर, काय सांगणार?
अनिल कामिनवार. एक व्यक्ती एक मोबाईल जसे फीचर्स आपण वापरतो, मोबाईल जसे वापरतो त्याचप्रमाणे एक व्यक्ती एक झाड आवश्यक आहे. एका व्यक्तीला एक झाड आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीने एक झाड लावून त्याला आयुष्यभर जगवावे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे मोबाईल पासून रेडिएशन हे होते, मोबाईलचे रेडिएशन कमी करण्यासाठी मोबाईलमध्ये तुम्ही अशा प्रकारे तुळशीचे पाच पानं लावू शकता. तुळशीचे पाच पानं मोबाईलमध्ये ठेवल्यानंतर मोबाईल पासून रेडिएशन होऊन जे शरीराला नुकसान होते ते तुम्हाला नुकसान होणार नाही. हे पानं आठवड्यातून दोन वेळेस बदलायचे आणि ह्यापासून बॉडीचं जे आहे ते रेडिएशन पासून दूर ठेवून स्वतःला निरोगी ठेवायचं. आणि सर्व झाडांची वनस्पतीची आपल्याच किचनमध्ये जे आहे ते सर्व आपली वनस्पती आहे जे आपल्याला निरोगी ठेवतात. जसे की जसे की मिरे आहेत, जिरे आहेत, त्याच्यानंतर तुमच्या मेथ्या आहेत, तिख्या आहेत, ह्या सर्व जे वनस्पती आहेत आपल्या स्वयंपाकघरातच आहेत आणि त्यामुळे आपल्याला निरोगी राहायला मदत होते. तर अशा प्रकारे ते सर्व वापरून निरोगी राहायचं आणि मोबाईलमध्ये असे तुळशीचे पानं वगैरे ठेवून रेडिएशन पासून दूर राहायचं. ओम.
मी महानंदा केशव कल्याणकर, कामठा, अर्धापूर तालुका, जिल्हा नांदेड येथील रहिवासी. मी तुळशी बालकृष्ण महाराजाच्या वाढदिवसानिमित्ताने तुळशीचे रोप माझ्या शेतीत तयार केलेले आहेत, ते आणून वाटप केले मी आज. ओम.
या ठिकाणी खरोखर आता सरांनी सांगलेली माहिती खूप अतिशय चांगली होती, जेणेकरून आजच्या पिढीला प्रत्येकापाशी मोबाईल आहे, परंतु त्या मोबाईलला देखील कशा प्रकारे सावध ठेवता येईल हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रत्येकाने आपण मोबाईल घेता, परंतु या ठिकाणी आपण प्रत्येकाने जर विचार केला जसं आपण मोबाईल आवश्यक आहे तसं आपल्या घरामध्ये झाड आवश्यक आहे, तसं प्रत्येकाने जर झाड घे लावलं आणि झाड वाचवलं तर या ठिकाणी जे प्रदूषण होत आहे, या ठिकाणी जे रोगराई वाढत आहे ती नक्कीच कमी होईल. आणि आज या ठिकाणी बाळकृष्णजी महाराज यांची जो या ठिकाणी जयंती साजरी केली आणि या ठिकाणी जडीबुटी दिवस साजरा केला तो नक्कीच या ठिकाणी त्याचा फलित झाला असं समजायला काही हरकत नाही. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.